आई एक बरोबर, आई एक लेग पीस उठला, एक उठाव एक लेग पीस.
ते नॉनव्हेज आहे.
हो आई एक उठला लेग पीस लवकर, वा धावायला लागायचा नाही तर कोंबडा आमचा. बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मला बिर्याणी आवडते, तर शिरा संपवला, गोडपासून सुरुवात केली आणि परत मी बिर्याणी खायला आलो.
मला पण घ्या ना तुमच्या ब्लॉग मध्ये.
सांगा सांगा मॅडम तुमचं नाव सांगा.
हाय आशिका.
हायदा पण प्रिंट चांगला आहे बा, हा एक घेतला आहे वेगा, हा पण एक चांगला आहे.
काय घेतलाय?
हे सर्व झुडिओचे कलेक्शन्स आहे बॉईजचे. वा वाव, वरती क्लाउड्स बघण्यासारखे आहेत. इथे काहीतरी नवीन होते वाटतंय बघ, त्या हे जे नाही नाही हे काय दुकानं बनवतात की काय काय स्टे बनवतात, हे असं स्टे पण बनवू शकतं काजल, असं नवीन प्रकारचं. आम्ही बघा परत इकोमध्ये बसलोय, आमच्या काजल मॅडमला पुढे बसवलंय.
हो, चक्कर येते ना.
ही आमची नवीन वंदे भारत. सुजल बघा आमचा लगेज डिपार्टमेंटमध्ये. हे बघा, हे आम्ही परत खडव गावात आलेलो आहे. हे मधीच मार्केट आहे, आपल्या स्टेपासून हा मधीच एक मार्केट दिसला ना आपल्याला. आणि मग डायरेक्ट इथून आता कर्जत रेल्वे स्टेशनचा सेम तसंच मार्केट आहे. आमचं बघा पाठी पिल्लू झोपलेला आहे. सर्व काही या मार्केटमध्ये एक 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 आहे. आणि आम्ही ब्रँड न्यू इको बुक केलेली आहे. मटन घ्यायचं का काजल घरी? मटन का बोलते? हा सुनीता ताई तुला येतं मटन बनवता? श्रेया खायला विचारते, खायला खाते काय?
मला नाही, मला चाय पण
नाही आवडत? अरे बापरे, मग कॅन्सल. चला हा आता हे आपलं बरोबर कर्जत रेल्वे स्टेशन आहे, बरोबर ना? इकडे काय वरती? इथेच काजलने चप्पल घेतली होती पुढे जाऊन ना काजल?
आणि हा कर्जतच्या रेल्वे स्टेशनचा मार्केट आहे. हां, इथेच आपण चप्पल घेतली होती काजलला, हे बघा इकडे या शॉपमध्ये. आणि इथूनच पुढे पुढे जाऊन तो आम्ही त्या रेस्टॉरंटला गेलो होतो. चालत जाऊन पुढे ती लाल बिल्डिंग आहे ना पुढे, तिथे तिथूनच. भाज्या बिज्या बघा स्वस्त आहे इकडे सर्व. मेथीची भाजी होती, घेऊन जायची आहे ना.
मेथी, कोथिंबीर.
हे सर्व कर्जत रेल्वे स्टेशनचं मार्केट लागलेलं आहे बघा सर्व. हां, हा याच हॉटेलमध्ये थांब, कालच्या हॉटेल इथे थांबलो होतो ना आपण. हे बघा, हे आम्ही काल जे बिर्याणी घेतली होती ना, त्या ह्यांच्याकडनं बिर्याणी घेतली होती आणि ह्यांची बिर्याणी भरपूर सुंदर आहे, आम्हाला भरपूर आवडली. हे बघा, हे हाफ एटी रुपीज आणि फुल वन ट्वेंटी ना.
एक ही है ना, ये दो चाहिए, दो चाहिए, ये फुल वाला है ना.
आम्ही काल घेतली होती दोन फुल एक हाफ घेतली होती खायला, माहिती आहे, सुंदर होती ना. हां, तर इथून घ्या पार्सल कधी आलात कर्जतला फिरायला तर. इथे डॉल बघितलेस काजल? घ्यायचं डॉल
आमच्या घरी पाच पडल्यात.
कितीला आहे?
शंभर सेम रेट आहे मुंबई.
कोणताही घ्या शंभर रुपये.
हा, कोणते पण.
वाव,
ए मम्मी, हे वाला घे ना, क्यूट आहे.
टर्टल.
क्यूट आहे.
भरपूर व्हरायटी यांच्याकडे. बघ, हे बघ काजल, ते कारमध्ये ठेवायला बिवायला चांगले आहेत ना.
आपल्या कार मध्ये ठेवायला मस्त.
हा बघ, शाबाश, नरम पण आहे. व्हरायटी बघ.
हा पोपट बघ.
हा शाबाश. <laughs> आणि बाहुली आहे.
अजून दुसरं नाही, टायगर हे सगळं आहे.
कशी हो काकडी तुमच्याकडे? काकडी कशी ही?
वीस रुपये पाव.
हा ना. आणि गवार
गवार वीस.
छान फ्रेश एकदम. इथे समोर मंदिर कोणतं आहे? श्री कपालेश्वर मंदिर. बघा, आम्ही परत फिरून त्या मयुरा हॉटेलमध्येच आलेलो आहे परत.
चला हँडवॉश बिंडवॉश करून येऊया, कारण की आम्हाला हाच हॉटेल आवडला.
येस, आता मी तो काल शिरा खाल्ला होता, तो बघूया का असाच शिरा आहे का कालच्या सारखा. कालच खाल्ला होता ना आपण. शिरा एकदम छान आहे, वा मस्त. वा, इडली चटणी मागवलेली आहे, चहा मागवलेला आहे आणि माझा शिरा रेग्युलर एकदम छान. खायचा शिरा?
आवडला शिरा?
खायचा?
हम्म, गरम गरम छान लागतो.
छान आहे ना, एकदम मस्त लागते.
तुला असं म्हणलं शिरा.
इथे बघा शिरा खाऊन झालाय, आता मी चाललो बिर्याणी खायला. बिर्याणी तिथे सुजल पण तिथेच बसलाय बिर्याणी खात. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मला बिर्याणी आवडते, तर शिरा संपवला, गोडपासून सुरुवात केली आणि परत मी बिर्याणी खायला आलो. परत कधी आपण कर्जतला येणार आहे, परत अशी टेस्टी बिर्याणी कधी खाणार आहे? तर तिथे जे बसले त्यांनी एक आयडिया सांगितली की त्यांचा फॅ-, त्यांचं पण बरोबर आहे. जर आपलं स्टे आहे आणि आपण कुठे जातोय आणि तिकडे आउटसाईड food अलाउड आहे, तर तुम्ही यांच्या अयान काय आहे, अयान बिर्याणी हाऊस अँड कॅटरर्स, ते बिर्याणी एकदम छान बनवलं आणि मयुरा हॉटेलच्याच बर-, बरोबर बाजूलाच किंवा पाठी, बरोबर ना, पिछे आहे ना, तर तिथे त्यांना ऑर्डर दिलात ना. आता समजा एक उदाहरण देतो, नेक्स्ट टाइम आम्ही पाच जण येणार असेल ना, तर ह्यांना एक फोन करणार की एक किलो बिर्याणी रेडी रखो, मग तसं टोप घेऊन जायचं, तिथे खायचं, नेक्स्ट डे यांना टोप आणून द्यायचं. बरोबर बोला ना? म्हणजे कसं आपली पण सोय होते आणि आपल्याला बिर्याणी पण खाता येते. आता ही बिर्याणी इथे एकशे वीस रुपये प्लेट आहे आणि तेच आपल्या जे स्टे रेस्टॉरंट होतं तिथे अडीचशे रुपये, म्हणजे डबल त्याचा रेट आहे. काय काय ऑर्डर केलं तू? पावभाजी. कशी आहे पावभाजी? एकदा एकदम मस्त.
मस्त. हा, जशी म्हणजे एक्सपेक्ट केलेली तशीच.
तू का खाल्लंय? सॅलड कुठे? ग्रीन सॅलड
<laughs> आज नाही मागवला, चुकून पण नाही मागवणार.
ते सांग, मसाला डोसा. आणि आम्ही काय घेतलंय? आमचे दाखव काय घेतलंय आम्ही.
आम्ही चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी.
ते काय घेतलंय? खाल्ली पण आम्ही आणि पार्सल पण घेतली.
तो
हां,
ते कसे द्याल?
ती एक मेथी दाखव, हे दाखव, कोथिंबीर दाखव.
चांगली दाखव ना मला.
हे बघ, इथे बघा वीस रुपयाला कोथिंबीर आहे.
फाईव्ह झिरो फाईव्ह झालेला
वा, स्वस्त आहे यांच्याकडे. वीस रुपये कोथिंबीर. मेथीची भाजी कितीला?
तुला तुला दोन घेतली ना?
मला मी दोन घेतली, पन्नासने दिली त्यांनी.
दोन मेथी.
पन्नास दे, पन्नासला.
पन्नासनी लाव.
कोणत्या या? माझ्या आउटफिटला
नवरात्रीसाठी दांड्या बघा, ओनली सिक्स्टी रुपीज है ना, साठ रुपये ना.
माझ्या आउटफिटला मॅचिंग कोणतं होईल? माझ्या हे वाला होईल.
आतापासून करताय की काय ट्रेनमध्ये? हे कर्जतचं मार्केट आम्ही बघतोय बघा. बाराची खोपोली आणि एकची सी एस टी. बघा आम्ही कर्जत स्टेशनला आहे आणि किती गर्दी आहे बघा. कर्जतला सुद्धा एवढी गर्दी, बरोबर ना काजल?
हो, हे कसं सगळं tourist.
ए, Karjat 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 Karjat. Bye bye.
कधी येत आहे? बाय.
येऊ येऊ.
जमली काय ट्रेनमध्ये? जमली ना गर्दीमुळे? चला आता आम्ही कुठे आलो आहे?
मॉलमध्ये एक्सपेरिया.
झुडिओ. हायदा पण प्रिंट चांगला आहे बा. हा एक घेतलाय वेगळा, हा पण एक चांगला आहे.
काय घेतलाय? हा हवाय.
हे सर्व झुडिओचे कलेक्शन्स आहे बॉईजचे. वा, हे पण मला भरपूर. हे बघ, ह्याच्यातलं एक घेतलाय मी. हा पण एक वेगळा छान वाटतो ना.
मस्त आहे.
मेन सेक्शन भरपूर आहे.
हा एक टी शर्ट पण छान आहे बघा.
ये मस्त लगा
हे मस्त ना, मला हे प्रिंट आवडलं खूप.
ठेव, तीन झाले ना.
हम्म.
वो ये हँगर नहीं लेने का.
हा बघा, काहीतरी नवीनच फॅशन आहे, वेगळं आहे बघा आणि एकदम लांब लचक आहे.
साडेनऊ झाले इथे.
हे मॅक्समधले इयरिंग्स इयरिंग करायचं
मला इयरिंग खूप आवडले.
आणि कपडे काजलचे. Five star. चला आता फाईव्ह स्टारचा मील आपण ट्राय करूया. काय काय ऑर्डर केलं आहे? तंदुरीचे दोन मील, दोन सिंगल बर्गर आणि हे ऑर्डर केलं आहे मी crunchy masala four ninety nine mini bucket, पाच आहे त्याच्यात. हे पाहिजे होतं पण त्यांच्याकडे नाही आहे, तर असं सर्व ऑर्डर केलं आहे. प्रेझेंटली बकेट आहे दोन मील आणि दोन बर्गर असे मागवले. दोन बर्गर वेगळे आणि दोन मील.
आणि दोन मील
त्यामध्ये हे कोक दिलेलं आहे त्यांनी, कोका कोला आणि फ्राईज दिलेले आहेत.
आणि फ्राईज आहे.
ओके, सांगा सांगा मॅडम, तुमचं नाव सांगा.
आशिका.
हां, मी हां एकदम स्वीट आहेत आणि एकदम कॉपरेटिव्ह आहेत. वा वा, हे तुम्ही फ्राय केलात काय?
हो, काय केलंय?
<laughs> हा बोलतात आहे. आम्ही हे बघा, हे सर्व मील घेतलेलं आहे एवढं. ओके, आणि हे आपण कुठे आलो आहे?
एक्सपेरिया.
एक्सपिरिया मॉलमध्ये.
हा, फाईव्ह स्टार मध्ये आहात तुम्ही आता.
अरे वा, फाईव्ह स्टार म्हणजे हॉटेल रेस्टॉरंट आपल्या कॅफे हेच नाव फाईव्ह स्टार आहे. वा छान. हे आमची मील झाली ना?
हो, हे तुमच्या ऑर्डर.
तुम्ही बघा आमच्या चॅनलवरती तुम्हाला स्वतःला. चला, आज भरलेला नाही त्यांनी, अर्धच दिलं आपल्याला, त्यांच्याकडे संपले.
फाईव्ह पीसेस आहे, फाईव्ह पीसेस, फाईव्ह.
हे काय आहे?
काय म्हणजे सॉस.
मला वाटलं चॉकलेट वगैरे असतं ना, अँपेन लिवे वगैरे टाईप.
हे बघ, हे आपल्या बर्गर्स, प्राईस, एक प्राईस तुम्हाला, एक प्राईस आम्हाला आणि एक कोक तुम्हाला, दोन्ही कोक तुम्हाला घ्या.
Tomato ketchup, tomato ketchup.
नाही तिला नको. काय काजल, आज आमच्या ग्रुपमध्ये दोन एक्स्ट्रा प्लेअर आम्ही इन्क्लूड केलेले आहेत. हे आहे अविनाशची आई आणि हे सोनमची मम्मी.
सोनमची मम्मी.
आता सोनम कोण आहे ते पुढच्या एपिसोडमध्ये बघा. <laughs> चला, हे उघड काजल, एक एक खोल आपले मील उघड, हे बर्गर उघडा, प्राईस बीस द्या त्यांना खायला. आई एक बरोबर, आई एक लेग पीस उठला, एक उठाव एक लेग पीस.
ते नॉनव्हेज आहे.
ओ आई एक उठला लेग पीस लवकर, वा धावायला लागायचा नाही तर कोंबडा आमचा. मग चाव घ्या एक मस्त. क्या बात आहे, काटो. <laughs>
दो काटेगा वो.
खावा खावा. हे त्यांना एक प्राईज आहे, त्यांना पण दे प्राईज. त्या फाईव्ह स्टारमध्ये गेलो होतो ना, ती स्वतः बोलते तुम्ही फेमस आहे का, तुम्ही युट्यूबर आहे का, माझा व्हिडिओ काढा ना, स्वतःच बोलते ती.
खुद से ही बोली.
हे गरम गरम नाही ना हो, व्यवस्थित आहे ना? गरम आहे.
सॉस हे कर ना, सॉस मध्ये डिप करून खा.
वा वा छान, मस्त आयटम आहे. आणि तुम्हाला हे सुद्धा दाखवतो काय मागवलं आहे. एक दोन तंदुरी बर्गर आणि दोन साधे, दोन क्लासिक बर्गर. गरम गरम
काय
है.
अच्छा लगा, अच्छा लगा.
और और मंगाओ चार.
<laughs> लड़का जे लेके जाते हैं, खाते हो.
मेरे को लगा घर पे लेकर जाओगे क्या? <laughs> हाँ ना, खाने का ऐसा चार पाच तो खाने का एक साथ.
<laughs>
चला आम्ही एन्जॉय करायला आलोय आणि मग झुडिओचे कपडे घेतले ते पण दाखवतो तुम्हाला. चला आम्ही खातो आता आणि टेस्ट चांगली आहे. तर हे Mac Mac crispy chicken burger, chicken burger आणि फ्राईज.
पहले अपना अपना सॉस निकाल.
वा
Tissue tissue.
तिघांमध्ये
चला टिश्यूज पाहिजे होते आम्हाला, टिश्यू त्यांनी दिले टिश्यू. हा ओपन कर बघूया काय याच्यात.
अंडी थोडंसं ना.
मोठा आहे हा.
वा
काय सजून आणलं का?
This is special.
This is spicy.
अभी घे पहिले तू खा.
हा हा सुरू तर कर.
खा ना, तू सुरू कर. दोघांनी असं तोंड लावा दोन्ही बाजू.
हे उघड आपला काजल,
आणि मधला फोडला दहा म्हणजे दोन का.
हे काजल उघड आपलं हे.
आईस्क्रीम पण खायचं आहे गाईज आता.
वा वा वा, yes, Mac chicken Mac crispy chicken burger आपण ट्राय करूया आता हे
सेम आहे ना? नाही चिकन. हम्म तू खा, मी दाखवतो.
मॅक क्रिस्पी चिकन बर्गर.
अर्धा खाईन थोडं.
अच्छा, त्या दिवशी ते आपण ॲनिमल सारखं ते ट्राय केलेलं, हे कॉन्सेप्ट तसंच आहे बघ चिकनचं, फक्त कोबी जास्त पडायला लागले बाहेर आता.
काय ते नंतर पूजा, हे तुला ना आपले बोंबील आहेत ना, बोंबील आणलाय ना आपण, त्या बोंबलाच आहे ना, काय करायचं माहितीये काय, असे बघ थालीपीठ सारखे ना, म्हणजे असे बघ, मला त्याच्यावरून आयडिया, ते थालीपीठचं असं बोंबील करायचं, मॅश
हां
बोंबीलचं थालीपीठ करायचं, थालीपीठचं बोंबील नाही.
करके, हाँ बोंबील, और वो वो प, प, पाव में भर के उसको ड- ये करने का.
recipe समजली का?
कळलं का? काय सुंदर लागतं.
नाही, recipe वर फोकस नाही आमचं, खाण्यावरती फोकस आहे इकडे. ते खाल्लं तर ते चिकनचंच पहिलं तोंडात आलं, अजून बर्गर आलाच नाही तोंडात.
खाल्लं?
हम्म, छान आहे, खाऊन बघा अजून.
तू खा, तू खा, तू खा.
मी तू खाणार आहे माझ्याबरोबर.
चला आता एक चस.
आंटी काय
आमचे दोन नवीन मेंबर्स आहेत हे यूट्यूबवर आता व्हिडिओमध्ये दिसत राहतील तुम्हाला. असा टक्कर मारा टक्कर.
टक्कर.
अरे वा. हां, हे आहे सोनमचे मम्मी. सोनम कोणत्या पुढच्या एपिसोडमध्ये परत नाही?
नाही, सोनम यांची छोटी बहू सून.
हां, पूजा मोठी बहू, तर सोनम छोटी बहू आणि त्यांची आई.
हा छोटी, हा सोनम त्यांची आई आहे.
हां, welcome.
हम आपको
चला घ्या आईस्क्रीम खावा.
नाही घ्या ना, हे सेम असंच लागणार.
भरपूर घे, म्हणजे दात हे झाले.
सुन्न पडले, सुन्न पडले. पूजा काय आहे?
हे नटेला वेफल्स आहेत विथ व्हॅनिला आईस्क्रीम.
ते गरम गरम खाल्लं ना.
चला
चला आता आम्ही घरी चाललो.
Bye bye. Mall पूर्ण बंद झालेला आहे. किती वाजले?
तिथे फोटो सेशन चालू आहे.
आम्ही मॉलमध्ये साडे अकरापर्यंत आहे. आता आम्हाला हाकवतील आता पा अर्धा तासानंतर मग.
पकडो.
हा, ह्याला पकडा व्यवस्थित.
असा ऑब्जेक्ट नकोय.
वा, एकदम छान.
थांबेल गाडी तोपर्यंत. कार कुठं?
तुला तेव्हा आला ना हिच्याजवळ लगेच
आला आला, आली आली. तिला काहीतरी वास आला.
हातालाच वास येतो आपल्या.
काय चंपा, तिचं नाव ठेवलंय चंपा. भेटा भेटा त्यांना.
बाय बाय मी हाय.
पूजा मम्मी दिखती है.
अरे
अरे बापरे,
पूजा मम्मी.
संभालो हाँ, तबीयत बिबत आप भी संभालो तबीयत.
आता सो आराम से. हा, येऊ ना, येऊ दे. ए, चंपा चंपा बसा. चला बाय. चला आता आपल्याकडे जे चपात्या होत्या ते आता घेऊन चाललोय बघा आपण डॉगसाठी. बघा आमचे रेग्युलर डॉग, त्यांनी चपाती खाल्लीच नाही आणि ते ब्रेड खातो फक्त ब्रेड. चपाती नाही आवडली वाटतं त्याला. चपाती खा, चपाती खा, चपाती तोड. हम्म, खा खा. हा डॉग बघा कसं दिसायला डेंजर आहे. ह्यांनी सर्व खाऊन संपवलं बघा.